लोकसभेच्या माढा मतदारसंघाच्या जागेबाबत अनेक ठिकाणी ग्रामस्थ नेत्यांनी आपापल्या गटात पैजा लावले आहेत. आता त्यांच्या पुढचा भाग म्हणजे पंढरपुरात निकालाआधीच दोन महत्त्वाच्या चौकात काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवारांच्या विजयाचे डिजिटल फलक लावण्यात आले आहेत. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघातील 7 मे रोजी मतदान पार पडले. आता प्रत्येकाला उत्सुकता आहे ती 4 जून रोजीच्या निकालाची. मात्र त्यापूर्वीच माढा लोकसभा मतदारसंघात पैजा लागले आहेत. मोहिते पाटील समर्थकांनी माढ्यात तुतारी वाजणार या आत्मविश्वासाने चक्क 11 बुलेटच्या पैजाचा विडा ठेवला आहे. त्याच आत्मविश्वासाने पंढरपुरातील विठ्ठल साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांचे कार्यकर्ते, संभाजी ब्रिगेडचे नेते किरण गाडगे यांनी स्वतःचा आणि लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रणिती शिंदे व माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा फोटो टाकून खासदारकीपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा अशा मजकुराचा डिजिटल फलक पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व इंदिरा गांधी चौक येथे लावला आहे.